नमस्कार मंडळी, चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाण्यासाठी मस्त असं झणझणीत अगदी गावरान पद्धतीचं खारं वांगं बनवूयात. त्यासाठी इथे मी काही काटेरी वांगी घेतलेली आहेत. वांगी घेताना शक्यतो काटेरी बघून घ्या, त्यामुळे ती चवीला चांगली असतात. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचं देठ कट करून घ्यायचं आणि जो देठाचा साईडचा पोर्शन आहे तो सुद्धा बोटांनी काढून घ्यायचा. त्यानंतर वांग्यावरती असलेले काटे चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचे. झणझणीत असं गावरान पद्धतीचं खारं वांगं बनवण्यासाठी आपल्याला यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वांग्याचे चार काप करून घ्यायचे, पूर्ण खालीपर्यंत न्यायचे नाहीत. आणि त्यानंतर यामध्ये कुठे कीड आहे का हे चेक करून घ्यायचं. त्यानंतर वांगं काळं पडू नये यासाठी पाण्यामध्ये घालून ठेवायचं. याच पद्धतीने मी उरलेली चारही वांगी चिरून घेतली. बाकीची तयारी होईपर्यंत ही वांगी मी अशीच पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. आता वांग्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी इथे मी पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. पाऊण वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, किंवा तुम्ही हवं तर भाजलेले शेंगदाणे घेतले तरीसुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि सहा ते सात तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्सरमध्ये सुरुवातीला लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि मिरची वाटून घ्यायचं. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि अगदी पल्स मोडवरती एकदा दोनदा फिरवून घ्यायचं. मसाला बनवण्यासाठी तुम्ही जर अख्खे भाजलेले शेंगदाणे वापरणार असाल तर थोडंसं जाडसर वाटून घ्यायचे. त्यानंतर वाटून घेतलेला मसाला एका ताटामध्ये काढून घ्यायचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अगदी पाव चमचा हळद घालायची आणि एक चमचाभर गरम मसाला घालायचा. हे सगळे मसाले अगोदर कोरडेच चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे एवढं पाणी घालायचं किंवा एक दोन चमचे तेल घातलं तरीसुद्धा चालेल. आणि पुन्हा एकदा हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. पाणी वापरल्यामुळे या मसाल्याला चांगलं बाइंडिंग येतं आणि वांग्यामध्ये भरायला एकदम सोपं जातं. हवं तर एक दोन चमचे तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर जी पाण्यामध्ये वांगी घालून घेतलेली होते ते पूर्णपणे निथळून घ्यायचे. त्यानंतर या वांग्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, अगदी वांग्याच्या तळापर्यंत व्यवस्थित असा दाबून हा मसाला भरून घ्यायचा. त्यामुळे वांग्याला चांगली चव येते. जेवढा बसेल तेवढा मसाला या वांग्यामध्ये चांगला व्यवस्थित असा दाबून दाबून भरून घ्यायचा. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. सगळा मसाला भरून झाल्यानंतर वांगं थोडंसं हाताने असं दाबून घ्यायचं.
त्यामुळे मसाला जास्त करून बाहेर पडणार नाही. बघू शकता अगदी खालीपर्यंत मी वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. सगळी वांगी याच पद्धतीने भरून घेतली. आता फोडणी घालूयात. फोडणीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालायचं. जिरेसुद्धा चांगलं फुललं की यामध्ये जी वांगी मसाला भरून घेतलेली होती ती सगळी वांगी यामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर जो उरलेला मसाला होता तो सुद्धा यावरतीच घालून घ्यायचा. आता ही वांगी आणि मसाला एक मिनिटभरासाठी चांगले डाग येईपर्यंत तेलामध्ये असेच चांगले परतून घ्यायचे आहेत. तेलामध्ये डाग येईपर्यंत चांगलं परतून घेतल्यामुळे वांग्याच्या रश्श्याला सुद्धा चव चांगली येते आणि वांग्याला सुद्धा चव चांगली येते. चांगले डाग आलेले आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. हे वांग्याचे झणझणीत असा रस्सा आम्ही भाकरीसोबत कुस्करून खाणार होतो, त्यामुळे मी थोडंसं पाणी जास्त घातलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे दीड ते पावणे दोन ग्लास एवढं पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवलेली होती. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. पाण्याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिट वांगं चांगलं शिजवून घ्यायचं. पाच ते सात मिनिटांमध्येच वांगं व्यवस्थित शिजलं जातं. ओव्हरकुक करू नका, कारण वांगं मग चवीला चांगलं लागत नाही. वांगं जास्त करून देठाच्या साईडला कच्चं राहण्याची शक्यता असते, त्यामुळे तिथेच चेक करा की वांगं व्यवस्थित शिजले की नाही. जर शिजलं नसेल तर अजून एक दोन मिनिट झाकण ठेवून वाफ काढू शकता. पण हे वांगे व्यवस्थित असे शिजलेले होते. रश्श्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. मस्त असं गावरान पद्धतीचं झणझणीत खारं वांगं आपलं तयार झालेलं आहे. चला आता हे वांगं प्लेटमध्ये सर्व करूया. गरमागरम भाकरी भातासोबत किंवा चपातीसोबत सुद्धा चवीला अप्रतिम लागतं. या पद्धतीचं खारं वांगं तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आवडली तर नक्की लाईक करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.